जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
नमस्कार, मी अतुल लांडे. गावाकडची बातमीसाठी नेरपिंळाई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जल्लोषात साजरी. ज्ञानाचा अथांग महासागर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नेरपिंळाई येथे सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी नेरपिंळाई येथील तिन्ही ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे किशोर पाटील, प्रमोद गावंडे, अमोल नवले, प्रमोद घाटे, रमन राऊत, निलेश ढोले, पंकज पाचघरे, मनीष देशमुख, देवराव वरखळे, राजीव गायकी, प्रफुल इंगळे सह समाज बांधव, नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. गावाकडची बातमीसाठी प्रमोद घाटे.